आपण 5 जण सोबत आहोत. माझ्याकडे हे 500ची नोट आहे. याचे आपण 5 तुकडे जर केले आणि प्रत्येकाला एक एक तुकडा दिला तर त्याला 100-100 रुपये मिळतील का हो? नाही मिळणार. हे 500 रुपये वाया जातील, बरोबर? कारण ही नोट अशीच अखंड असेल तरच चालेल, तरच या नोटीला किंमत आहे, बरोबर आहे? तसंच आपलं शरीर जे चालतंय, आपण जी कृती करतो, जे बोलतो, हे सर्वच्या सर्व आपल्या मनावर अवलंबून आहे. या विचारांना, या भावनांना, या शरीराला, या बोलण्याला मन कंट्रोल करत असतं. आणि या मनातच जर वाईट विचार, निगेटिव्ह विचार येत असतील तर ते मन चालणारच नाही, ते विखुरल्या जाईल. आणि विखुरलेलं, गोंधळलेलं, नकारात्मक आणि भयभीत मन हे त्या 500 रुपयाच्या नोटांच्या तुकड्यासारखं आहे. मनावर विजय मिळवला तर सर्व जग आपण जिंकू शकतो. मन ताब्यात असेल तर सर्व काही जीवनच आपल्या ताब्यात असतं. आणि मन जर हातातून सुटलं मग मात्र जीवन आनंदात जगू शकत नाही. मग या नकारात्मक आणि वाईट विचारांना कंट्रोल कसं करायचं? तर 5 महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, मनामध्ये तुम्ही जे टाकता मन ते रूप धारण करतं. पाण्यात जो रंग टाकता पाणी तसा रंग धारण करतं. पाण्यात साखर टाकली तर पाणी गोड होईल, पाण्यात मीठ टाकलं तर पाणी खारट होईल. मीठ किंवा साखर दिसणार नाही पण चव बदलेल. अहो, जन्मतः मन हे न्यूट्रल आहे, पण तुम्ही जे काही आतमध्ये टाकता त्याच्यातून ते मन तसं रूप धारण करतं. तुमच्या मोबाईलमधून, बोलण्यामधून, मित्रांसोबत, वाचनामधून, टीव्हीमधून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही जे मनात टाकता ते जर नकारात्मक असेल, ते जर निगेटिव्ह असेल तर तुम्हीच मला सांगा कसं काय मन सकारात्मक विचार करेल? त्यासाठी आधी तुमच्या मनामध्ये काय काय जातंय याच्याप्रती जागरूक राहा. आणि आत्तापासून जे जे निगेटिव्ह लोक आहेत, ज्या कुठल्या नकारात्मक गोष्टी तुम्ही मनात टाकत आहात त्या नकारात्मक गोष्टी टाकणं बंद करा. जे इनपुट तुम्ही टाकणार तेच आउटपुट असेल ना. तुमच्या मोबाईलच्या स्टोअर हाऊसमध्ये तुम्ही जे सेव्ह करणार तेच स्क्रीनवर बघायला मिळेल ना. मनाचं सुद्धा असंच आहे. कळत न कळतपणे आपण ज्या गोष्टी टाकतो त्या मनाच्या पडद्यावरती दिसतात. म्हणून वाईट आणि नकारात्मक विचार जर तुम्हाला बंद करायचे असतील तर वाईट आणि नकारात्मक गोष्टी टाकणं बंद करा. नंबर 2, मग वाईट आणि नकारात्मक गोष्टी टाकणं बंद केलं, पण तुम्ही जर समजा त्यात सकारात्मक गोष्टी टाकल्या नाही, तुम्ही जर त्या चांगल्या गोष्टी टाकल्या नाही, पॉझिटिव्ह गोष्टी टाकल्या नाही, तर मन हे चांगलं कसं होऊ शकतं? चांगले विचार स्वतःहून कसं करू शकतं? बघा, आता हा तुपाचा डबा आहे, पण या तुपाच्या डब्यामध्ये भरलेली आहे शोप. मी जर यातून हात घालून जे काही यात असेल ते खाण्याचा प्रयत्न केला तर डबा जरी तुपाचा असेल तर माझ्या मुखामध्ये काय पडणार आहे? शोप. का बरं? यात मी भरली आहे शोप. डबा तुपाचा आहे, भरली आहे शोप. सेम असंच आहे. अहो, मन तर देवाने दिलेलं आहे, मन तर स्वच्छ आहे, नितळ आहे, पण यात तुम्ही काय भरताय? अहो, याच्यासाठी चांगल्या लोकांसोबत राहा, चांगले सत्संग आहे का, मनामध्ये चांगल्या गोष्टी टाका, स्वतःशी सतत सकारात्मक बोलत राहा. तुम्ही ज्या क्षणाला हे बोलणं बंद करताल की माझ्या मनात सतत नकारात्मक विचार येतात, वाईट विचार येतात, त्या क्षणापासून अर्धे विचार तिथे कमी होतील. तुम्ही जर सारखं सारखं असंच बोलत असाल की माझ्या मनात नकारात्मकच विचार येतात, मला वाईटच विचार येतात, मला डिप्रेशन, एन्झायटी, ओव्हर थिंकिंगचाच त्रास आहे, हे असं बोलणं म्हणजे काय आहे? पुन्हा पुन्हा नकारात्मकता टाकणं. पॉझिटिव्ह बोला, चेहऱ्यावर हास्य ठेवा, मी सर्व काही करू शकतो, माझं मन आनंदी आहे, मी परमेश्वराचं लहान बाळ आहे, माझ्याकडनं सर्व काही शक्य आहे, माझं चांगलंच होणार आहे. मंडळी, असं बोलणं गरजेचं आहे. अशाच लोकांसोबत राहा जे तुम्हाला सकारात्मकता देत आहेत. व्यसन करणाऱ्या, नकारात्मक बोलणाऱ्या, निगेटिव्हिटी देणाऱ्या लोकांपासून सावध राहा, दूर राहा, त्यांच्याकडनं निगेटिव्ह घेऊच नका. त्या वातावरणातून आधी बाहेर चला. दुर्गंध जिथे असेल, घाण जिथे असेल तिथे घाण वासच येणार आहे. आणि अगरबत्ती लावली आहे किंवा फुलं असतील, सुगंधित वातावरणात तुम्हाला सुगंधच मिळणार आहे ना. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही आधी चांगल्या गोष्टी टाका. कळत आहे का? मन कसं आहे माहिती आहे का? मन या बघा एखाद्या मोबाईलसारखं किंवा माझ्याकडे हे जे ब्लूटूथ याच्यासारखं आहे, याची बॅटरी काही दिवस चालणार आहे, नंतर याला चार्जिंग करावं लागणार आहे. तसं आपल्या मनाला सुद्धा सतत चार्जिंग करावं लागतं पॉझिटिव्ह विचारांचं. याच्यासाठी तुम्ही शिबिर करा, याच्यासाठी तुम्ही सतत बघत राहा की चार्जिंग आहे की नाही आहे. लक्षात घ्या किती टक्के चार्जिंग आहे. म्हणजे याला काय म्हणायचं? साक्षीभाव, की मी कुठला विचार करतोय, दिवसभरात माझ्या मनात किती विचार येत आहेत, दिवसभरात माझ्या मनात कसे विचार येत आहेत. आणि जर ते निगेटिव्ह असेल तर पटकन पॉझिटिव्ह लोकांसोबत, पॉझिटिव्ह घटनांमध्ये, पॉझिटिव्ह प्रसंगासोबत आणि पॉझिटिव्ह वातावरणात स्वतःला नेण्याची जबाबदारी तुमची आहे, दुसरं कोणी तुम्हाला नेणार नाही. नंबर 4 सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे अहो, जोपर्यंत तुम्ही ध्यान, प्राणायाम, व्यायाम, एक्सरसाइज हे करणार नाही, निर्व्यसनी होणार नाही, आहार शुद्ध करणार नाही, याचा आणि मनातल्या विचारांचा संबंध आहे. ज्यावेळेस तुम्ही प्राणायाम करता, ऊर्जेने भरून जाता, एक्सरसाइज करता, व्यायाम करता, रनिंग करता, जॉगिंग करता, तो घाम अंगातून निघतो, श्वास आपला वाढतो. आपोआप श्वास खोलवर गेला की मनातल्या नकारात्मक विचारांना आपोआप मनात राहण्याला जागा मिळत नाही. कसं काय? अहो, श्वास आणि विचाराचा संबंध आहे. घाबरलेला असताना वेगळ्या प्रकारचा श्वास, भीती वाटत असताना वेगळा श्वास, रागात असताना जोरजोरात श्वास, पण शांत असताना खोलवर श्वास. प्राणायामातून, व्यायामातून, पळण्यातून, धावण्यातून, डोंगर चढण्यातून खोलवर श्वास गेला की आपोआपच तुमचं डोकं शांत होतं, तुमचं मन शांत होतं, प्रसन्न होता तुम्ही. मुखातून नामस्मरण, परमेश्वराचं नाव, छान कुठला तरी एखादा मंत्र बोलत राहा, आपोआप तुमचं मन शांत होतं. आणि सगळ्यात शेवटी पाचवं ते म्हणजे रिकामं बसून राहू नका, नुसत्या गप्पा मारू नका, स्वतःला चांगल्या कामात गुंतवा, स्वतःला कुठल्या तरी चांगल्या मार्गाशी जोडा, स्वतःच्या आयुष्यात कुठलं तरी एखादं ध्येय ठेवा, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी झटा. तुमच्या आयुष्याचं स्वप्न, तुमच्या आयुष्याचं ध्येय पूर्ण करणं यात आनंद घ्या. आणि ज्या वेळेला हे तुम्ही करताल, हे करण्यासाठी कुणाकडनं तरी प्रेरणा घेताल, ज्या गोष्टी सांगितल्या त्या 100% यस म्हणून पूर्ण करताल, या ध्येयप्राप्तीचा आनंदच एक वेगळा असतो. ध्यान करा. अहो, साधं डोळे बंद करून ओंकार जाप जर तुम्ही केला, डोळे बंद करून शरीर स्थिर ठेवून एकाग्र मन करून जर नुसतं तुमच्या श्वासाला पाहिलं, आपोआप तुमचं डोकं शांत होतं. हे लक्षात घ्या. याचा सुद्धा सराव करावा लागतो. याच्यासाठी शिबिर केलेलं नसेल आपलं ज्ञानयोग ध्यान शिबिर 6 दिवसांचं, तर ते शिबिर पूर्ण करा. त्या शिबिराच्या माध्यमातून स्वतःच्या सोबत स्वतःचीच एक नवीन सकारात्मक ओळख होते आणि मनामध्ये असं येतं, यस, कुठलीच गोष्ट माझ्यासाठी अशक्य असं काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह ठेवा. आयुष्यात घडलेल्या एक दोन नकारात्मक गोष्टींमुळे तुम्ही नाराज होऊ नका मंडळी. काय चांगलं चांगलं आहे ते बघा. आणि जर तुम्हाला नकारात्मक आणि वाईट विचारातून मुक्त व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही स्वतःला सतत वर्तमानात आणा. जेव्हा जेव्हा मन भविष्य काळात जाईल, जेव्हा जेव्हा मन भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीमध्ये अडकल, तेव्हा तेव्हा एक श्वास घ्या, मस्तपैकी आनंदाने तो श्वास सोडा आणि स्वतःला सांगा, आत्ता इथे वर्तमानात, नाऊ इन this moment, या क्षणात मी आत्ता आहे ना, मी पुढं आणि मागं भटकू देणार नाही मनाला. आत्ता मला काय करायचं ते बघेल. जसं तुम्ही वर्तमानात मनाला ठेवाल तसं तुमचं मन आपोआप स्ट्रॉंग होईल. आणि याच्यासाठी हेच आहे की मनाला असं ढिलं सोडू नका, मन असं कमकुवत बनवू नका, मनाला स्ट्रॉंग बनवा. स्वतःला सांगायचं सतत, काही फरक पडत नाही, होऊ द्या काही पण गोष्ट, झालं तर झालं निगेटिव्ह गोष्ट, ठीक आहे, मी करेल सगळं, माझ्यातून जे काही पॉझिटिव्ह असेल ते मी प्रयत्न 100% करेल. 2-4 नकारात्मक गोष्टी आयुष्यात घडल्याने माझं आयुष्य संपत नाही. येस, मी 100% जिंकणार असा विजेत्याचा भाव ठेवा. पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, हसत राहा, उत्साही राहा. तुमचं चांगलंच होणार आहे. हा विश्वासच तुमच्या मनातले निगेटिव्ह विचार काढून टाकतो. तेव्हा विश्वासाने भरा, आनंदाने भरा, उत्साहाने भरा, देवत्वाने भरा आणि माझं मन स्ट्रॉंग आहे आणि मी विजय मिळवणार असा भाव ठेवा आणि पुढं आयुष्य भरभरून जगा. बोला एकदा यस यस यस.